donald trump यांच्या काही कृतींचा उद्देश भारताला विभाजित करण्याचा आहे. आपण या संदर्भात पंतप्रधान narendra modi यांचे आंतरराष्ट्रीय संबंध आणि donald trump यांच्या संभाव्य हेतू यांचा संबंध विचारत आहात. ही एक गुंतागुंतीची आणि बहुआयामी बाब आहे, ज्यावर विविध दृष्टिकोनांतून विचार करता येईल. मी तुम्हाला या संदर्भात काही संभाव्य दृष्टिकोन आणि त्यांचे विश्लेषण देऊ शकेन. पंतप्रधान narendra modi यांनी आपल्या कार्यकाळात जागतिक स्तरावर भारताची प्रतिमा सुधारण्यासाठी आणि अनेक देशांशी संबंध मजबूत करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. america, रशिया, फ्रान्स, जपान यांसारख्या देशांशी असलेले भारताचे संबंध अधिक घट्ट झाले आहेत. भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले स्थान अधिक मजबूत केले आहे, ज्यामुळे अनेक जागतिक समस्यांमध्ये भारताचा सहभाग वाढला आहे. या दृष्टिकोनातून पाहिल्यास donald trump यांचे भारत पाकिस्तान युद्ध आपण थांबवले असे विधान हे मोदी सरकारच्या आंतरराष्ट्रीय धोरणांना अप्रत्यक्षपणे आव्हान देणारे असू शकते. जर ट्रम्प हे वारंवार असे विधान करत असतील, तर ते भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या यशस्वीतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत असे मानले जाऊ शकते. यामुळे भारताच्या आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये काही प्रमाणात संभ्रम निर्माण होऊ शकतो. donald trump हे एक अनुभवी राजकारणी आहेत आणि त्यांचे बोलणे अनेकदा राजकीयदृष्ट्या प्रेरित असते. अमेरिकेच्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या काळात त्यांनी अनेकदा अशा विधानांचा वापर केला आहे. त्यांच्या america फर्स्ट या धोरणाचा एक भाग म्हणून ते अमेरिकेच्या भूमिकेला जागतिक स्तरावर अधिक महत्त्व देण्याचा प्रयत्न करतात. या दृष्टिकोनातून पाहिल्यास भारत पाकिस्तान युद्ध आपण थांबवले हे विधान केवळ भारताच्या आंतरराष्ट्रीय संबंधांना आव्हान देण्यापुरते मर्यादित नाही, तर ते अमेरिकेचे जागतिक स्तरावरील नेतृत्व पुन्हा प्रस्थापित करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांचा एक भाग असू शकते. साविओ रॉड्रिग्ज यांच्या म्हणण्यानुसार डीप स्टेट ही भारताची खरी शत्रू आहे आणि ही डीप स्टेट भारताला विभागण्यासाठी विविध मार्ग वापरत आहे. याच डीप स्टेटमध्ये ट्रम्प, सी I A आणि अन्य गुप्त संस्थांचा सहभाग असू शकतो. या दृष्टिकोनातून ट्रम्प यांचे विधान हे डीप स्टेटच्या मोठ्या षडयंत्राचा एक भाग असू शकते, ज्याचा उद्देश भारताला सामाजिक, राजकीय आणि भाषिक स्तरावर विभाजित करणे आहे. ट्रायफेक्टा हा शब्द याच संदर्भात वापरला गेला आहे, ज्यामध्ये विविध शक्तिशाली घटक एकाच उद्देशासाठी काम करत आहेत. असाही एक दृष्टिकोन असू शकतो की ट्रम्प यांचे विधान आणि मोदींचे जागतिक संबंध यांचा थेट संबंध नाही. ट्रम्प हे अनेकदा वादग्रस्त विधाने करतात आणि त्यांचा हेतू फक्त स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी असतो. त्यांच्या विधानांमध्ये आंतरराष्ट्रीय संबंधांना अप्रत्यक्षपणे आव्हान दिले जात असले तरी त्याचा उद्देश भारताला कमजोर करणे हा नाही, तर अमेरिकेच्या वर्चस्वाला बळकटी देणे हा असू शकतो. या सर्व दृष्टिकोनांचा विचार केल्यास असे म्हणता येईल की donald trump यांच्या विधानांचा अनेक प्रकारे अर्थ काढला जाऊ शकतो.
हे त्यांचे राजकीय हेतू, त्यांचे america फर्स्ट धोरण आणि जागतिक स्तरावर अमेरिकेचे स्थान पुन्हा स्थापित करण्याची त्यांची इच्छा दर्शवते. साविओ रॉड्रिग्ज यांच्या विधानांनुसार हे एक मोठ्या कटाचा भाग असू शकते, परंतु या विधानांची सत्यता पडताळणे आवश्यक आहे. ट्रम्प यांचे विधान मोदींच्या जागतिक संबंधांना अप्रत्यक्षपणे आव्हान देत असले तरी त्याचा खरा उद्देश अमेरिकेच्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या राजकारणात दडलेला असू शकतो. त्यामुळे मोदींचे जागतिक संबंध चांगले आहेत म्हणून ट्रम्प असे करत आहेत का, या प्रश्नाचं उत्तर होय किंवा नाही असे देणे शक्य नाही. ही एक गुंतागुंतीची आणि बहुआयामी बाब आहे, ज्यावर विविध दृष्टिकोनांतून विचार केला जाऊ शकतो.